तर ते गुलाबी साडीनंतर हे डायरेक्ट गाणं आलं माझ्याकडं की हे गाणं करायचं तुला. आणि सांगतो मी, वैष्णवी मॅडमनी मला सुचवलं, तिने मला व्यवस्थित सांभाळून घेतलं.
एकच टास्क होता, ते पण ऍक्टिंगचा आणि त्याच्यामध्ये पण रोमॅन्टिक ऍक्टिंग करायची.
रोमॅन्टिक.
सीन वगैरे माझ्याकडून तर होतच नाहीत कधी आणि मी कधी केले.
केले नाही.
सर लंबू आहेत, आम्ही शॉर्ट म्हटले की मला त्याला ओव्हरहेडला किस करायचे.
तर सर
काय केलं, असं केलं म्हणजे जेणेकरून बाबा तू खाली
हिने हा
बघ ना माझी.
वाग, मम्मी बसलीये समोर, तर कसं करायचं वगैरे मध्ये हे सगळं झालेलं.
दोन टेक मध्ये झालं.
राजा मला नवरी करून आता घेऊन जा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Bride Tuzi navari या गाण्याचे 1 मिलियन आताच झालेत आणि आताच नितेश बोलला आहे. वैष्णवी आणि नितेश हे दोघंही या व्हिडिओमध्ये आहेत. संजू आहे, संजूचं गाणं आहे. दोघांनी जेव्हा कळलं की संजूचं गाणं आहे आणि तुम्ही दोघं फीचर होत आहेत यामध्ये, किती मजा आली आणि काय उत्साह होता त्यावेळेला, यस संजूचं गाणं करायचंय, कारण ते 1 मिलियन is basic गोष्ट आहे संजूच्या गाण्यासाठी.
हो, तर ते गुलाबी साडीनंतर हे डायरेक्ट गाणं आलं माझ्याकडं की हे गाणं करायचं तुला. आणि सांगतो मी, वैष्णवी मॅडमनी मला सुचवलं हे गाणं, कारण बिग हिट मीडियाने हिला विचारलेलं की कोणतरी डान्सर हवा आहे त्यांना. सो हिने मला फोन केला की असं असं आहे, तू करशील का? मी लगेच हो म्हणालो. आणि संजूचं गाणं आता ट्रेंडला आहेच आहे, सो नाही म्हणण्यासारखं काहीच नव्हतं. मी लगेच करतो, चला करूयात. आणि त्यामुळे आता 1 मिलियन पण झालेले आहेत कम्प्लीट. सो गाणं खूप आवडते प्रेक्षकांना आणि I hope हे खूप मिलियन्सपर्यंत जाईल हे गाणं आणि असंच प्रेम मिळेल या गाण्याला. आणि दुसरं सांगायचं झालं तर वैष्णवी खूप चांगली डान्सर आहे, तर तिने मला व्यवस्थित सांभाळून घेतलं आणि छान प्रकारे आमची केमिस्ट्री दिसते तुम्हाला याच्यावरती गाण्यामध्ये. सो येस, खूप छान मजा आली.
नक्कीच, कारण गाणं मला पण खूप आवडलं. छान प्रकारे कोरिओग्राफी देखील झाली आणि तू खूप सुंदर दिसतेस, आजही छान दिसतेस आणि त्या गाण्यातही खूप छान छान दिसतच होतीस. बरं, किती मजा आली आहे ते सगळं. आणि नितेश सोबत काम करणं डिफिकल्ट होतं की मजा आली आहे? म्हणजे मजा आलीच असेल पण डिफिकल्ट होतं आणि प्रँक वगैरे काहीतरी मस्ती?
हे गाणं करताना खूप मजा आली, कारण की आम्ही तिघेही पहिल्यांदा एकत्र आलेलो, संजू, मी आणि नितेश. सो एक ऑलराऊंडर, एक म्हणतात ना, ओव्हरऑल एक पॅकेज होते, एक सिंगर, एक डान्सर, एक ॲक्टर. सो माझ्यासाठी टास्क डान्सचा तर नव्हताच, एकच टास्क होता, ते पण ॲक्टिंगचा आणि त्याच्यामध्ये पण रोमॅन्टिक ॲक्टिंग करायची होती आणि ते पण एक ॲक्टर सोबत, म्हणजे जो ऑलरेडी खूप उत्तम ॲक्टर आहे, त्याचं सिरियल्स एवढे हिट गेलेले आहेत, मूवीज केलेल्या आहेत. पण जेव्हा तो भेटला आणि आम्ही जेव्हा सीन करत होतो तेव्हा मला हा खूप समजून सांगत होता की आपल्याला अशा पद्धतीने करायचंय, कारण की मी खूप बडबडी आहे, खूप फिल्मी आहे. सो रोमॅन्टिक सीन वगैरे माझ्याकडून तर होतच नाहीत कधी आणि मी कधी केलेही नाहीये.
पण नाही, तिने चांगलं केलेलं आहे.
मला आता हेच विचारायचं होतं, म्हणजे कसा झाला तो क्यूटसा रोमॅन्टिक?
तुम्हाला तुम्ही बघितलंय ना गाणं?
हा आहे.
आवडलं ना तुम्हाला?
हो.
म्हणजे बघा, ही उत्तम अभिनेत्री पण आहे, तर सो मी तिला सजेस्ट केलं की तू आता ये, काम कर याच्यामध्ये.
ये म्हणून इंडस्ट्रीत.
नक्कीच, पण ते क्रेडिट ह्याला पण जाईल, कारण की ह्यानी खूप छान पद्धतीने सांगितलं कसं करायचं काय. ह्याला मी डान्सचं सांगितलं. सो आम्ही दोघांनी एकमेकांना समजून सांगितलं, समजून घेतलं आणि ते खूप छान पद्धतीने प्रेक्षकांसमोर आलं.
हा, मला आता तेच विचारायचं, एक क्यूट रोमॅन्टिक सीन आहे, क्यूट छान जमून आलाय. किती रिटेक झाले आणि जेव्हा ते आलं ना असं की करायचं आहे, एक छोटीशी क्यूट झाली किस करायची आहे, पण जेव्हा लिहून आलेलं तेव्हा काय झालेलं?
ऍक्च्युली कॉमेडी सीन हा झालेला. एक तर सर लंबू आहेत, आम्ही शॉर्ट आहोत. सो डिरेक्टर सर म्हटले की मला त्याला ओव्हरहेडला किस करायचे. तर पहिला प्रश्न हा होता की अरे ह्याला आता मी तरी हिल्स घातले त्याच्यामुळे मी आली आहे थोडी, पण मी छोटू आहे, ठीक आहे, तर ओव्हरहेड पोचणं शक्यच नाहीये.
दोघं पण असं.
मी म्हटलं सर अहो कसं पोचू मी तिथपर्यंत? मग हा काय म्हणला काही प्रॉब्लेम नाही, मी वागतो खाली. म्हटलं अरे मग ते कसं वाटेल नाही का वागतो वगैरे, म्हणून त्याच्यात आम्ही काय केलं असं केलं म्हणजे जेणेकरून बाबा तू खाली वाग, एक क्यूट वाटेल असं
हिने हे वाटेल की बाबा नाही का?
क्यूट वाटेल.
वालं. आणि मला टेन्शन होतं कसं करायचं काय करायचं. आणि मी ह्याला बोलले पण अरे बघ ना माझी मम्मी बसली आहे समोर, तर कसं करायचं वगैरे, कारण की मी बोललेले तुला आठवतंय?
हो.
हा, आणि हा म्हणतो कुठे आहे, कुठे आहे?
तर तिने हे पहिल्यांदाच केलंय ना, सो तिला असं वाटत होतं की कसं करायचं. म्हणलं काही नाही, हे काम आहे आपलं.
हा, पण टेक पण जास्त नाही झाले आमचे, 2 टेक मध्ये हे सगळं झालेलं आहे.
नाही घेतले, हो. दोन टेक मध्ये झालं.
आणि ते छान वाटलं. म्हणजे आमचे जे डिरेक्टर आहेत मनीष सर, ते पण म्हटले की वाव खूप छान उत्तम. म्हणजे सांगितल्यावर मला जरा धडकी बसलेले की बापरे कसं करायचं असं हे सगळं, पण ते खूप छान झालं आणि क्यूट वाटते, मला पण आवडलं.
छान दिसते. हो.
हा, छान दिसते, क्यूटली जमून आले आणि तुमची केमिस्ट्री खूपच सुंदर दिसते. याआधी किती वर्षांची मैत्री होती? कारण दिसून येते की खूप मैत्री, इथेही दिसून येते ती मैत्री. काय मैत्री होती का की अचानक जमून आली आहे गट्टी?
हे गट्टी अचानक जमून आलेली आहे आणि असं वाटतंय तुम्हाला आता की आम्ही खूप वर्ष एकमेकांना ओळखतोय, पण एक मेसेजवरती आम्ही फक्त बोललो होतो इन्स्टावर, तेवढंच.
2021 ला तो एक मेसेज.
हा, हे 2024 आहे.
येस, त्यानंतर आम्ही डिरेक्ट.
सो त्याच्यानंतर डायरेक्ट आम्ही कामच करतोय डायरेक्टली आणि मग काय माहिती पण हे जुळून आलं आणि मैत्री एकदम अशी झाली की काम करत करणे आणि त्यामुळे ते केमिस्ट्री पण तिथे दिसते नाही का.
येस, नक्की.
जर आम्ही इथं जर असं नसतो तर ते तिथं पण दिसलं नसतं. So that's why
तशी आहे केमिस्ट्री. आणि आता येतील गाणी आणि होप आहे ही पेअर पुन्हा पुन्हा दिसावी. छान वाटली ही पेअर, बघायला आवडेल आम्हाला. बरं, जाता जाता एक छोटीशी स्टेप्स आमच्या प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ देत.
नक्की नक्की.
okay.
गाणं तुम्हीच गा आता.
<laughs> ती वाली करूयात.
हा,
5 असं असं आहे ना, 5 6 5 6 5 6 7 गो.
अच्छा, हा. येत आहे का ते फ्रेम मध्ये?
राजा मला नवरी करून आता घेऊन जा, जा. राजा मला नवरी करून आता घेऊन जा.
सो नवरी नवरी घेऊन जाणार आहे नितेश लवकरच.
नवरी.
So thank you so much आणि दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. असे छान छान डान्स व्हिडिओ, म्युझिक व्हिडिओ करत राहा. नितेश, तुला सुद्धा टेलिव्हिजनवर पुन्हा बघायची इच्छा आहे सगळ्यांची. सो भेट लवकरच. Thank you so much.
Thank you.
Thank you. आणि गाणं रिलीज झालेलं आहे तर बघा बिग हिट मीडियाच्या युट्यूब चॅनलला जाऊन.
आणि भरभरून रील्स करा आणि आम्हा लोकांना टॅग करा आणि खूप सारं प्रेम द्या आमच्या सॉन्गला.
Thank you.
Thank you.
Thank you.